महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराचा हात, जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते रिक्षा व यंत्रसामग्री वाटप. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम व बीज भांडवल कर्ज योजनेअंतर्गत जिल्हा उद्योग केंद्र रायगड मार्फत बेरोजगार युवक युवतींना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याच उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे लाभार्थ्यांना रिक्षा व यंत्रसामग्रीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी साप्र डॉक्टर रवींद्र शेळके, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री देवकाते, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक बँक ऑफ इंडिया विजयकुमार कुलकर्णी, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र जी एस हरळया तसेच विविध बँक व उद्योग केंद्राचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हा उद्योग केंद्र रायगडसाठी प्राप्त सातशे चौवेचाळीस प्रकरणांपैकी सातशे पंचावन्न प्रकरणांना बँकेकडून मंजुरी मिळाली असून उद्दिष्टांच्या शंभर टक्केहून अधिक पूर्तता करण्यात आली आहे. यशस्वी नियोजन व मार्गदर्शनाखाली हे उद्दिष्ट पूर्ण करण्यात आले. तसेच बीज भांडवल कर्ज योजनेतील उद्दिष्टेही शंभर टक्के पूर्ण करण्यात आली आहेत. या योजनेअंतर्गत ऑटोरिक्षा व्यवसायासाठी श्री वीरेंद्र देवराम टिके, श्री वैभव नामदेव जिते आणि श्री पांडुरंग रामा जायनाखवा, राहणार अलिबाग यांना स्टेट बँक ऑफ इंडिया व बँक ऑफ महाराष्ट्र अलिबाग शाखेमार्फत कर्ज मंजूर करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत श्रीमती मुग्धा महेंद्र तुपे यांना बँक ऑफ बडोदा अलिबाग शाखेकडून अनुदानाच्या सहाय्याने सोडा वॉटर व्यवसायासाठी यंत्रसामग्री प्रदान करण्यात आली. राज्य शासनाच्या या योजनांमुळे जिल्ह्यातील अनेक बेरोजगार युवकांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळत असून त्यांना आर्थिक स्थैर्य व विकासाच्या दिशेने मार्गदर्शन मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.